म्हसावद येथील छटा मटका स्थानिक गेले कोमात. अधिक माहिती अशी की म्हसवड पोलीस स्टेशनच्या अंतर्गत ग्रामपंचायतीच्या मागे बाजारपेठमध्ये मोठ्या प्रमाणात छट्टा मटका, विमल पान मसाला खुला धंदा जोमाने चालू असून यावर स्थानिक पोलिसांनी गेल्या काही वर्षांपासून एकही गुन्हा दाखल न करता त्याला परवानगी दिली आहे. तसेच विजू विकास यांच्यावर स्थानिक पोलिसांनी कारवाई केली नाही, त्यामुळे जिल्हा गुन्हे शाखेने देखील कारवाई करावी. MIDC police स्टेशनच्या अंतर्गत या पोलीस स्टेशनच्या वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी मसाज परिसरात 2 नंबरचे धंदे जोरात चालू असल्यामुळे राजू प्रमोद यांच्यावर कायदेशीर कारवाई केली पाहिजे, कारण बाजारपेठेमध्ये या 2 नंबरच्या धंद्यामुळे अनेक गरिबांचे घरे उद्ध्वस्त झाली आहेत. म्हणजेच घरात खाणारे नाही, परंतु तो मटका लावल्याशिवाय राहणार नाही. अशा समाजकंटकांना मोकाका अंतर्गत कारवाई केली पाहिजे, परंतु स्थानिक पोलिसांच्या आशीर्वादाने या परिसरात 2 नंबरचे धंदे जोमात चालू आहे. म्हसावद ते नेरीपर्यंत जाणाऱ्या रस्त्यांवर हॉटेलवर वेश्या व्यवसाय देखील जोमात चालू आहे. नदी काठावरची रेती देखील पोलिसांच्या आशीर्वादाने, म्हणजेच या पोलीस स्टेशनला दर महिन्याला 5 लाख रुपये हप्ता मिळतो, त्यामुळे हे धंदे जोमाने चालू आहे. याची जिल्हा पोलीस अधीक्षक डॉक्टर रामेश्वर रेड्डी यांच्या आदेशाने यावर कारवाई करावी, कारण या परिसरातील या 2 नंबरच्या धंद्यांमुळे व हॉटेलवरील वेश्या व्यवसायामुळे मोठ्या प्रमाणात सर्वसामान्य नागरिकांचं नुकसान होत असून अशा भ्रष्ट अधिकाऱ्यांची बदली झाली म्हणून हे धंदे चालू आहे. यावर आता लवकरात लवकर कारवाई करावी. तसेच उपविभागीय प्रांत कार्यालय एरंडोल यांनी देखील याकडे लक्ष द्यावे, कारण या परिसरामध्ये 2 नंबरचे धंदे जोमात, कारवाई करणारे गेले कोमात.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.